नियोजन आणि संधारण करणे आवश्यक आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर मराठवाड्यात गेल्या काही वर्षापासून भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. यावर मात करण्यासाठी बीडमधील एक शेतकरी मारुती बजगुडे यांनी तब्बल एक एकरात विहीर बनवली आहे. त्यांच्या साडेबारा एकर जमिनीला तीन वर्ष पुरेल एवढा दहा कोटी लिटर्स पाणीसाठा त्या विहिरीत साठवला जातो. त्याचा प्रत्येक थेंब महत्वाचा असून तो वाचवायलाच हवा. पावसाचे पाणी गोळा करणे, लहान मोठी धरणे बांधून बांध बंधारे घालून ते अडवणे, शेततळी तयार करणे, तलाव बांधणे, डोंगर उतारावर चर खणून भूमिगत पाण्याची पातळी वाढवणे, अगदी छपरांवरून पडणारं पाणी मोठमोठ्या साठवण टाक्यांमध्ये साठवणे, अशा पद्धतीने पाणी साठवून ते उपयोगात आणलं पाहिजे, ज्याला आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग असं म्हणतो. अशा प्रकारे जर पाणी साठवलं तर वर्षभर पाण्याचा तुटवडा जाणवणार नाही. चिपळूणजवळील वेळणेश्वर येथील श्री शेखर गाडगीळ दरवर्षी आपल्या जांभ्या दगडाच्या बांधलेल्या मोठमोठ्या टाक्यांमधून बारा ते पंधरा लाख लिटर्स पावसाचं पाणी वाचवतात आणि या पाण्याचा वापर करून गाडगीळ काका शंभर किलो हळद पिकवतात. आरारोट, आलं, मिरच्या, काळं मिरी यासारखी पिके घेतात. भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाणारे डॉक्टर राजेंद्र सिंह राणा यांनी राजस्थानमध्ये नद्यांवर हजारो मातीचे बंधारे बांधले आणि मोठी जलक्रांती घडवून आणली. आपल्या कृषीप्रधान भारत देशात जलव्यवस्थापनाला अनन्यसाधारण महत्व आहे. शेतीचा विकास पाण्यावर अवलंबून असल्याने देशाच्या आर्थिक विकासात पाणी हा एक महत्वाचा घटक आहे. पद्मश्री पोपटराव पवार यांनी डोंगर उतारावर चर मारून पावसाचे पाणी जमिनीत मुरवले. भूमिगत पाण्याची पातळी वाढल्याने शेतीला पाणी पुरू लागले आणि त्यामुळे हिवरे बाजार या अत्यंत दुष्काळी गावाचे रूपांतर पोपटराव पवार यांच्या पुढाकाराने एका समृद्ध गावात झालं. आजकाल लोकसंख्या वाढतच आहे, पण म्हणून असलेल्या पाण्याचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात स्वतःपासूनच केली तर पाण्याची बचत होईल आणि उद्याचा भविष्यकाळ सुखावह असेल. आपण प्रत्येकाने शाश्वत पाणीसाठे निर्माण करणारी नाम फाउंडेशन सारखी लोकचळवळ निर्माण केली पाहिजे. पावसाचा पडणारा प्रत्येक थेंब जमिनीतच मुरला जावा यासाठी एकनिष्ठ राहून प्रयत्न केले पाहिजे. पावसाचे पडणारे पाणी हे आपण साठवलं पाहिजे. पाण्याची बचत करणे, त्याचे नियोजन करून संवर्धन करणे आणि जलसाक्षरता वाढवून जलव्यवस्थापन करणे ही भविष्य काळाची गरज आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, पाणी आहे अमृत, पाणी आहे जीवन, पाणी आहे अमृत, पाणी आहे जीवन, मनापासून करूया त्याचे सुयोग्य नियोजन. धन्यवाद.
धन्यवाद स्व- स्वरांगी. यानंतर युनायटेड हायस्कूलचे कुमार.